हो काका, पाऊस आला मग काय करू आता? इकडे आपण झोक्यावर बसू. हा, इथं बस. तुटणार, तुटल्या आम्ही पडून जायच्या. हे म्हण ना सगळ्यांना नमस्कार सर्वांनी,
नमस्कार, आमचे या इथं येते
यात्रेला या सर्वांनी.
येतेला या सर्वांनी.
म्हणून सगळे पाहुणे आलेत आमच्याकडं,
सगळे पाहुणे आले,
तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
हाय हाय कर सगळ्यांना.
हाय,
शुभ दुपार.
शुभ दुपार.
नमस्कार सर्वांना.
नमस्कार सर्वांना.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार नमस्कार योगेश दादा नमस्कार. पाहू शकता पाऊस आलेला आहे, पाऊस आलेला आहे, पाहू शकता. हाय हाय शिवम. अनुष अनुष आहे अनुष. वातावरण पाहू शकता, पाऊस आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. झाले का सर्वांचे जेवण? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा. जेवण हो झालं झालं जेवण झालं योगेश दादा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हा पडशील पडशील.
पाऊस आला, पाऊस आला
सर्व कुठे गेले दादा? आहेत आहेत सर्व. हे काय अजय दादा समोर आहेत. योगेश दादा योगेश दादा पाहत होते.
योगेश दादा नमस्कार घ्यावा माझा.
या पा
बसायचंय.
मौसम मस्ताना गरज नसताना.
मला बसायचंय चला ना, खुर्ची आण त्यांना बसायचो आधी जा.
यात्रा यात्रा आहे आणि पाऊस पण चालू आहे पहा. अजय दादा, शिल्पाताई नमस्कार नमस्कार. शीतलताई नमस्कार. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मस्त एकच नंबर शीतलताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आणि पाहू शकता बारामतीला आलेलो आहोत आपण,
तिकीट नाही का खाती?
बारामतीला आलेलो आहोत. उज्ज्वला भालेराव ताई हाय हाय ताई. पाऊस ऊन आम्हाला नाही बोलावलं दादांनी सगळं. अजय दादा, अजय दादांनी सर्वांना सांगितलेलं यात्रेचं, सर्वांना निमंत्रण दिलं होतं. वातावरण पाऊस पाऊस येत आहे, ऊन पडत आहे. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. काय चाललंय सर्वांचं?
काय बोल बोल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अजय दादांचा मुलगा आहे. खूप मस्त वातावरण आहे. हो हो ताई, खूप मस्त वातावरण आहे. हे अजय दादांचं घर आहे, समोर शेती आहे. आत्ताच आपल्या मराठी संस्कृती ताई पण आलेल्या आहेत, सुजाता ताई पण आलेल्या आहेत त्यांच्या फॅमिली बरोबर यात्रेला आलेले आहेत सर्व. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कसं वाटलं वातावरण नक्कीच सांगा. खूप छान असं वातावरण आहे, यात्रा आहे. सिद्धार्थ आजाव कुठे आहे असं? बारामतीला, बारामतीला आहे दादा सिद्धार्थ दादा. चॅनल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अनुष कसा झोका खेळत आहे पहा.
दुसरं कुणाला द्यायचं नाही, एवढे आमचे पोरं.
इकडं अजय दादा आहेत. अजय दादा सगळे म्हणतात आम्हाला नाही बोलवलं यात्रेला म्हणून.
कोण म्हणतंय सांगा?
शीतलताई म्हणतात बोलवलं नाही यात्रेला.
फुल इन्व्हिटेशन होतं आपल्या कम्युनिटी पोस्ट वरती जाऊन बघा काय लिहिले ते. म्हणजे तुम्ही सर्वजण आपल्या युट्यूब चॅनल वरती कंटिन्यू नाहीत याचा अर्थ,
ऐका ऐका शीतलताई,
बरोबर का नाही? कम्युनिटी पोस्ट टाकलेली बघा ना, त्यात काय लिहिलंय मी.
हसतात शीतलताई हसतात.
मी अजून सांगू का काय लिहिलंय त्यात? ज्याला कुणाला भाऊ नाही आहे इकडे भाऊ या यात्रेला, ज्याला कुणाला बहीण नाही आहे इकडे बहीण या यात्रेला, ज्याला कुणाला गाव नाही आहे इकडे गाव या यात्रेला, असं टाकलेलं आहे.
बोल बोलावलं बोलावलं होतं.
आणि ज्याला बायको नाही.
हे कोणी ओळखलं का यांना? पीके पीके काका आपले पॉवरफुल काका. आणि इकडे या ताई पण आलेले आहेत. आपले मराठी संस्कृती ताई पण आलेले आहेत.
बसा बसा.
नाही, इकडे पडतो मी.
जेवण त्यांची फॅमिली आहे, तीन मुली आणि दादा आहेत.
झालं दोन मिनिटाचं वातावरण गार करून गेला पाऊस.
पीके काका नमस्कार नमस्कार करत आहेत सर्व. शीतलताई ये, योगेश दादा ये.
बोलवलं होतं मला पण बोलवलं होतं. आता सगळे म्हणतात मला.
नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे अ, अजय दादा परी आर्या ब्लॉग्स अश्विनताईंच्या लाईफमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ते आलेले आहेत आपल्या अजय दादांच्या गावाकडे आणि अजून एक युट्यूबवर फॅमिली आलेले आहेत, म्हणजे आपल्या संस्कृताई आलेले आहेत. आता आम्ही सगळेजण आराम करणार आहे. आता जेवण चालू आहे, जेवल्यानंतर आम्ही जाणार आहे यात्रा. हो, स्पेशल यात्रा बघायला, लाईटिंग बघायला, देवीचे दर्शन घ्यायला. आणि आज तुम्ही बघितलं दंडवत प्रणाम घातलेले आहेत आमच्या अजय दादांनी. त्यांच्या मातोश्रीने एक नवस केला होता की माझ्या मुलाचा यूट्यूब चॅनल चांगला चालू दे, आणि त्यांचा नवस त्यांचा आज फेडलेला आहे. आणि आता आपण संध्याकाळी सगळेजण जाणार आहोत यात्रा बघायला. यात्रेमध्ये आम्ही जम्पिंग हे करणार आहे, झोका खेळणार आहे आणि वस्तू खेळणार आहे, बुड्डी के बाल खाणार आहे, आईस्क्रीम खाणार आहे आणि लहान लहानपणासारखं असं टोपी घालून डान्स करणार आहे आम्ही सगळे मित्र. तुम्ही पण या. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
ताईंला ताईंला सर्व नमस्कार बोलत आहेत.
काकांची ऍक्टिव्हिटी
मस्त सर्व आले. हो हो योगेश दादा सर्व आलेले आहेत.
असं काय ते हसायला लागतं लोकांना.
योगेश दादा म्हणतात काका आजचे व्हिडिओ मस्त बनवले.
हा,
हो, काकांचे आजचे व्हिडिओ खूप छान बनलेले आहेत.
म्हणजे असं सहज बोलायला भेटेल.
बाहेरचं वातावरण पाहू शकता. आता पाऊस आला होता मित्रांनो, आता ऊन पडलेलं आहे. काका मस्त व्हिडिओ बनवला, धन्यवाद धन्यवाद योगेश दादा. या सर्वांनी यात्रेला यात्रेला या सर्वांनी आपल्या अजय दादांनी सर्वांना इन्व्हिटेशन दिलं होतं. कसं वाटतंय दुपारचं वातावरण?
आवडलं का बाळाला जेवण?
आता थोडा वाता पाऊस आला होता.
पुण्याची साहित्य करायला जेवण काका पुण्याचे ते हो.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
श्रीखंड आणलं.
श्री स्वामी समर्थ. बाहेरचं वातावरण खूप छान असं आहे, नक्कीच पाहू शकता.
शिल्पाताई जेवले, भांडी घासते ती.
इकडं अजय दादांचे गुरे आहेत, जनावरे आहेत मित्रांनो. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आंबे पाहू शकता झाडाला, खूप असे आंबे लागलेले आहेत. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पाडाला पिकलाय आंबा. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. या अजयदादांची शेती आहे, अजयदादांची शेती आहे मित्रांनो. काळजी घ्या सर्वांनी. ओके ओके योगेश दादा, मिस you, सगळ्यांना मिस करत आहे. काकडी पाहू शकता मित्रांनो, काकडी काकडी आहे. अजयदादांनी काकडी लावलेली आहे आणि उन्हाळ्याची काकडी एकच नंबर. काकड्या पण आलेल्या आहेत, पाहू शकता आपण. काकड्यांना काकड्या पण लागलेल्या आहेत. खूप छान असा काकडीचा बाग बसलेला आहे. दिसतात का काकड्या, दिसतात का मित्रांनो? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. दिसतात का काकड्या, दिसतात का मित्रांनो? हे पहा काकड्या, किती छान काकड्या लागलेल्या आहेत, पाहू शकता. आपल्या अजय दादांची शेती आहे. हे पहा किती मोठी काकडी आहे.
दिसले का? काजल पोळ, हाय हाय ताई दादा, हाय हाय. कसे आहेत ताई? धन्यवाद. छान आहे काजल ताई, आपण कशा आहात? श्री स्वामी समर्थ. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. शीतलताई म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद. अजय दादांचा काकडीचा काकडीची बाग आहे. खूप छान अशी काकडीची बाग बसलेली आहे मित्रांनो. आणि कशी वाटली नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. दिसली का काकडी? दिसली? पिल्लू कसे आहे? छान आहेत काजलताई. मुली मुली छान आहेत काजलताई. आपण कशा आहात काजलताई? खूप दिवसांनी लाईव्हवरती आपली भेट झालेली आहे. झालं का दुपारचं जेवण? झालं का काजलताई? दुपारचं जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
काढा
सिद्धेश दादा, सिद्धेश दादा हाय ताई, हाय, नमस्कार दादा.
बघा एखादा शॉट काही कारलं कारलं.
हे काजलताई आपले पीके काका आहेत.
हो, त्या अश्विनी सोमोशीच्या मुली आहेत. अश्विनी सोमोशी
<laughs> आपल्या सुजाताताई मराठी संस्कृती,
सुजाताईंच्या मराठीच्या मुली आहेत मित्र.
मराठी संस्कृती ताई त्यांच्या मुली आहेत. हे आपले पीके काका आहेत.
हो मित्र, भरपूर गँग जमलेली आहे इकडे. आणि बघा कैरी कशी लागलेली आहे, आंबा बघा. हो, पाडाला पिकला आंबा.
पाडाला पिकलाय आंबा.
झाडाला पिकलाय आंबा का पाडाला पिकला?
पाडा ठीक आहे ना, मस्त की नाही?
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
हो नाही,
सिद्धेश दादा आहेत, सिद्धेश सावंत देसाई.
येऊ का मी लाईनला थोडा लावून नाही
नाही, वाईट नाही आली कॉमेंट, ते असंच म्हणताय.
नाही नाही, चांगले चांगले. योगेश दादा हाय काका.
कॉमेंट चांगल्या करा. काय काय?
या इकडे, या इकडे. हो का कैरी
योगेश दादा, योगेश दादा म्हणत आहेत हाय काका.
हे पेरू झाड बघ इकडे किती आहेत. हे बघ,
पाहू शकता अजय दादांच्या इकडचं वातावरण कसं आहे पहा.
बाई, इथं बघा ना हो.
किती किती आंब किती आंबे आहेत पहा. आणि मांडवावर आंबे आहेत.
इकडे
अनुष्का हाय. अनुष्का नाही आहेत, आपल्या मराठी संस्कृती ताई आहेत ना, सुजाता ताई, त्यांच्या मुली आहेत या.
हे बघ, ते जेवतात आता. हो, ते काकडी आता तुम्ही आपण जाऊ तिकडे
अनुष्का आणि ते झोपलेले आहेत.
झाडाच्या मागे इतकं छान दिसतो ना.
सकाळी इकडनं येतो सकाळी सनराईज.
लाईव्ह घेताय का दादा?
हम्म लाईव्ह आता संपत आली.
कैऱ्या खावा म्हणा लाईव्ह मध्ये सगळे.
अजय दादा बोलत आहेत सर्वांना कैऱ्या खाण्यासाठी.
पाणी लागलं घ्यायचं का?
हा
काढायला लागलेत का?
आम्ही इथं बसून शूटिंग करतो.
हम्म पाड नाही लागला आता काढायच्या उद्या त्याला.
हो हो
नाही जात आहे.
हा काय
ऊन ते
लोणच्याचा आहे का पाडाचा आहे?
लोणचंच आहे, लोण लोणचंच आहे, लोणचंच आहे.
लोणच्याचा आहे का? काल आंबे जास्त आणायला लागत होते.
हा लोणचंच आहे. आम्ही सगळे उतरून घालणार आहे लोण.
पाणी कुठे याच्यामध्ये काकडीमध्ये आहे का मकाला?
काय पाणी दोन्हीकडे पण चालू आहे.
पाणी दोन्हीकडे चालू आहे. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. बारामतीला आलेलो आहोत आपण.
जोरात बोला दादा, प्यायचं नाही कोणाला. ठीक आहे, काकड्याली परत.
हम्म तिकडं पुढच्या साईडला मोठी आहे, मी पाहिली आता.
हा ते काय झालं, ज्यावेळेस ती जळली होती ना काकडी, तिकडून इथपर्यंत जळाली होती बघा, इथपर्यंत त्या बेडपर्यंत जळाली होती.
हां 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 हां
तिकडले ते तीन बेड दिसत का नाही, चार बेड, एक दोन तीन चार बेड, त्याला औषध नव्हतं लागलं, त्यामुळे ह्याला काकडी भरपूर लागली.
हां हां हां.
आणि तिकडे आत्ताशी घेते का, आता तिकडे लेट होते ना.
आपल्या अजय दादा काकडीची माहिती देत आहेत.
ठीक आहे इथं.
हां ते ते बघ केवढी आहे ते बघ. ती का चुकून राहिलेली का?
नाही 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 वाढते, एका दिवसात तर वाढते.
असं ना.
काल तोडले ते परवा दिवशी.
हां. आलेले आहे सगळं मंडळ आलेलं आहे. पहा मित्रांनो, सगळं युट्यूब मंडळ आलेलं आहे. हे वांगी वांगी बघ.
हो दादा, मी रोप नेणार आहे दोन याच्यातले काढून.
हे ते काकडी केवढी
हा घेऊ का हो?
घ्या की, काढा की.
विचारते घेऊ.
अजून फ्रीज भरलेला आहे का मध्ये आतमध्ये?
नाही, ही मोठं झाले ना.
हम्म
हे सगळं गुरांसाठीच का?
हम्म जनावरांसाठी इथे एक आहे आणि तिकडे एक आहे भावाच्या इथं.
हां हां.
रानाचं तिकडे एक आहे. तिकडे काय अय, गावात आता वय उन्हाचं. आम्ही गाडी अक्षयची नेणार, यायचंय का त्यात? हा अहो त्याला विचारलंय मी.
नमस्कार सर्वांना मित्रांनो. हे कुणाचं आहे? ते भावाचं आहे का?
भावाचं ते घेतो तिकडे भावाचं पाणी.
मोबाईल नाही आला, त्याला फोन केला.
नंबर आहे का पाठ?
आपली जे ऑटो खराब झालाय ना, आता चालू लाईट गेली असेल, चालू नाही झाली.
हां.
चालू करायला लागणार आता. सहाला लाईट चालू करून यावंच लागेल. आता लाईट गेली का? आधी बंद झाली.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. छान छान कॉमेंट्स. शेतामध्ये पाणी चालू आहे पहा, ऊस आहे. ही अजय दादांची शेती आहे. अजय दादांची शेती आहे मित्रांनो. चला तर मग बाय सर्वांना. बंद.